तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण बघूया मराठी शब्दकोडे, जे मी आता विचारणार आहे स्टुडंटला आणि ती त्याचे उत्तर सांगणार आहे. तर are you ready?
Yes.
Okay. तर पहिला मराठी शब्दकोडे विचारते मी तुम्हाला. हिरवी हिरवी पेटी काट्यात पडली, उघडून पाहिली तर मोत्याने भरली.
भेंडी.
ओके. दुसरं कोडं विचारते. तिखट मीठ मसाला, चार शिंगे कशाला?
लवंग.
प्रश्न असा आहे की उत्तर काय?
दिशा.
इथेच आहे पण दिसत नाही.
वारा.
ओके. खूप सुंदर मराठी शब्दकोडे आहे आणि त्याचं उत्तर अगदी व्यवस्थित देत आहे आपले स्टुडंट. नेक्स्ट विचारते. तीन जण वाढायला आणि बारा जण जेवायला.
घड्याळ.
Very good. दोन देखणी मुले, रंग ज्यांचा एकच, वेगळे झाले तर त्यांचा नाही काही उपयोग.
बूट.
Very good. दोन भाऊ शेजारी, भेट नाही संसारी.
डोळे.
अरे वा, खूप छान. काळा घोडा पांढरी सवारी, एक उतरला तर दुसऱ्याची बारी.
तवा आणि भाकरी पोळी.
Okay, very good. प्रत्येकाच्या सोबत मी असते, तुम्ही जिथे जाता तिथे मी येते.
सावली.
सूपभर लाया त्यात एक रुपया.
चांदणी आणि चंद्र.
चांदण्या.
चांदण्या आणि चंद्र.
Okay, very good. घंट घंटा आहे पण मंदिर नाही, पैसे मागतो पण भिकारी नाही.
कंडक्टर.
अरे वा, खूप छान. असं मराठी शब्दकोड्यांचे उत्तरे तमन्नाने दिलेले आहेत. तर व्हेरी गुड. तुम्ही पण घरी प्रयत्न करा असेच मराठी शब्दकोडे सोडवण्याचे.
व्हिडिओ व्हिडिओ आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आणि भेटूया next video.
Bye bye.
Bye bye.